Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. उस्मानाबाद जिल्हा राष्ट्रवादी युवती कॉंग्रेस पार्टीच्या जिल्हा कार्याध्यक्षपदी सक्षम न्यूजच्या संपादिका सौ संगीताताई काळे यांची नियुक्ती. राष्ट्रवादी युवती काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा कुमारी सक्षणाताई सलगर यांनी नियुक्तीपत्र देऊन केली निवड. राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या माध्यमातून जिल्ह्यात युवती व महिलांचे संघटन मजबूत करणार सौ संगीताताई काळे. उस्मानाबाद येथील राष्ट्रवादी युवती काँग्रेस पार्टीच्या उस्मानाबाद जिल्हा कार्याध्यक्षपदी सौ संगीताताई काळे यांची निवड करण्यात आली आहे. प्रदेश अध्यक्ष माननीय श्री जयंतरावजी पाटील, उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी युवती काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा सौ सक्षणाताई सलगर व मराठवाडा विभाग अध्यक्षा सौ वैशालीताई मोटे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. सौ संगीताताई काळे यांनी यापूर्वी जिल्हा सरचिटणीस म्हणून आणि तुळजापूर तालुका निरीक्षक म्हणून पक्ष बळकटीसाठी मोलाचे योगदान दिलेले आहे. तसेच महिला दक्षता समिती पोलीस स्टेशन या ठिकाणीही त्यांनी सदस्य म्हणून निवड झालेली आहे. आपल्या परखड लेखणीतून सर्वसामान्य सर्वसामान्यांना न्याय देणाऱ्या अभ्यासू व्यक्तिमत्व व सामाजिक चळवळींमध्ये नेहमी सक्रिय असणाऱ्या महिला पत्रकार म्हणून सौ संगीता काळे यांनी अल्पावधीतच नावलौकिक मिळवलेला आहे. त्यांच्या याच सामाजिक कार्याची दखल घेत राष्ट्रवादी युवती काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा कुमारी सक्षणाताई सलगर यांनी त्यांची निवड केली आहे. दिलेल्या नियुक्तीपत्रात असे नमूद केले की, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरदचंद्रजी पवार आणि संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांचे ध्येयधोरण व जनमानसातील आत्मविश्वास वाढवावा, पक्ष बळकटीसाठी पक्षाची ध्येयधोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपले सहकार्य राहील हाच उद्देश ठेवून आपली नियुक्ती करण्यात आली असल्याचे दिलेल्या नियुक्तीपत्रात नमूद केले आहे. सौ संगीताताई काळे यांची राष्ट्रवादी युवती काँग्रेस पार्टी उस्मानाबाद जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याने उस्मानाबाद शहर व जिल्ह्यातून कौतुक होत अभिनंदन केले जात आहे. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.